निशाचर कुलांचे गुरु, त्यांचा एक चक्षु गेला, डोळा गेला. सर्वांना कथा प्रचलित आहे. विश्व आटवलं, वरचे पूर्ण भुवन आटवले, तिसरा पाय कुठं होतो? तुका म्हणे बळी जीव दिला पायात, बळी रसातळाला गेले. राजा बळीची रत्नमाला नावाची कन्या होती. हिला वासना म्हणायचे. वासना. ज्या वेळेला वामन प्रभूंना भगवंताला रत्नमालेनं पाहिलं, वामनांना तांदूळ आणि खारकीची भिक्षा होती. भिक्षा पूर्वी कसं होतं माहितीये का? तुमच्या आडनावातली माणसं भागवतकार होती मराठवाड्यात एक नंबर. कोणा नाही कोणी डोकं लावायचे, मराठवाड्यात एक नंबर. आणि ती पद्धत मी सांगतो अशीच होती. आता रोज एक शर्ट, रोज एक रुमाल, काही दिवस येण्या, काही दिवस चप्पी, आता वेगवेगळी. कारण भागवत ठेवणारेच बदलले ना, यजमान बदलल्यामुळं महाराजायला बदल करावा लागला ना. आमच्याकडे एक भागवत झालं, ते भागवत आता ऐका बरं का, राजा बळीने विश्वजीत नावाचा यज्ञ केला बरं का. काय उदात्त अंतकरणाचा राजा बळी, त्या बळीच्या द्वारामध्ये भगवान वामनांच्या रूपात आले बरं का. उदात्त अंतकरणाचा राजा बळी आणि विंध्यावळी धर्मपत्नी वामनांच्या झोळीमध्ये तंदुलादी खारीक भिक्षा समर्पित केली बरं का. त्रिपाद भूमी दान दिली बरं का. संकल्प सोडत असताना धारीच्या नोकामध्ये मुनी श्री शुक्राचार्य गेले बरं का. दर्भाची काडी काढली आणि ते नोक त्या नोकात काडी घातल्याबरोबर चक्षु फुटला बरं का. दोन्ही पावलामध्ये विश्व आटवलं, तिसरा पाऊल शिल्लक राहिला, राजा बळीला पाताळात घातलं बरं का. 5.5 तास या स्वरात कथा.
लोक मोजके असायचे, पण दर्दी लोक असायचे, मोजके लोक. मागे तर आम्हाला एक जण म्हणला, तुम्ही नाचित काऊन नाहीत? <laughs> म्हणलं काय हरकत नाही, तुम्हाला नाचिल्यामुळं मला यम एखादीशी पुढच्या जन्मामध्ये नाचणारी बाई करून नाचीन, म्हणून ते पाप नकोय म्हणून तुम्हाला नाचित नाही. काय पुरुषांनी नाचायला काय हरकत नाही, पण दोन्ही सोबत नाचणं चूक आहे, म्हणून नकोय. फार पद्धत गोड होती भागवताची, फार गोड पद्धत. आजही आमच्या शेलूला नंदकुमार महाराज पुराणिक गोंदीकर गेली 20 वर्षापासून कथा करतात. एकाच व्यक्तीची कथा 3 ठिकाणी, केशवराज बाबासाहेबांच्या मंदिरात, कालिंका मातेच्या मंदिरात, इकडे जगदंबा मंदिरात शेरेगल्लीमध्ये. गोडशी पद्धत, गोडशी. आता थोडं काही झालं की उत्तर भारतातलं गीत ऐका वाटतंय. आणि उत्तर भारतातली लोक आपल्याकडचं काहीच सांगणार नाही. आपल्या लोकांना जिथं जातील का तिथं चिटकून अंगाला आणतील, आणि मग ते दुकान मांडायचं आणि इकडे सुरू करायचं. मग मी तुम्हाला काल सांगितलं, महाराष्ट्र एक असं राष्ट्र आहे की राष्ट्रात कोणतंही दुकान टाका, काही दिवस चलत होतं. ते नंतर इज नका, पण काही दिवस चलत ते. नाव ऐकल्याबरोबर तो कुळ आठवलं, तो प्रांत आठवला, तो परिसर आठवला, तिथले अधिकारी लोक आठवली. शिरा भाताची पंगत होती, शिरा भात जुना काळ होता, कोराडीला भागवत चालू होतं. आणि सकाळची पंगत आटपली. तुमच्या इथली पद्धत आहे, पण मी आतापर्यंत जेवढी भागवत केली, आरती झाल्याबरोबर मंडपात पंक्ती, मी अशी भागवत केली आतापर्यंत. हे पहिलं भागवत. तर ती सकाळची पंगत आटपली आणि एक बाई अशी झाडाला टेकन देऊन भागवत ऐकत होती, महाराजांचं भागवत चालू होतं. लाक्षागृहामध्ये पांडव गेली बरं का. मी रात्रीच्या कीर्तनात लाक्षागृहात चरित्र सांगितलं. जळालं बरं का, जळालं बरं का, जळालं बरं का. काम करून आलेली बाई होती, थकलेली. कोणी कोण घर जळालं म्हणली.
इतकी अशी मग्न व्हायची माणसं, इतकी मग्न मग्न व्हायची. ती तात्विकता नाही, तो अधिकार नाही, त्याच्यामुळे ती फलश्रुती पण नाही. मी कथेला येत असताना घरचं सोडून टाकीत असतो पहिलं. मी रामकाकाला सांगितलं मगाशी. आणि इथं आल्यावर मग भूदेवाच्या हाताने आपण बांधून घ्यायचं. पण मी त्यांना संकल्प सोडावा लागतं, मम मुक्तेशो यजमान बंदिस्तः, यजमानाने शिमोल्लंघन करायचं नाही असं ब्राह्मणाला मी मंत्रोच्चारात संकल्पात मला कीर्तन करायला मोकळं सोडी जा, असं मला कंकण बांधी जा, मी कोणतंच बांधलं नाही. मी सांगितलं त्यांचं कारण त्यांना. असो, भगवान वामनांनी राजा बळीला रसातळात घातलं. तिथं हटकेश्वर नावाची भगवान शिवशंकराचं मंदिर आहे, तिथले राजा बळी उपासक झाले. मोठ्या व्यक्तीचा पुरावा आहे, अधिकारी व्यक्तीचा पुरावा आहे. श्रावण मासामध्ये बळी 12ची 12 ज्योतिर्लिंगाला वरे येत असतात. बळी चिरंजीव आहेत, वरे येत असतात. वरे एका ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाकरता आल्याच्या नंतर पांडवांचा गर्वहरण केला बळीने, भगवंतानं नेलं. पांडवांच्या यज्ञामध्ये मी बोलून गेलो 43,00,832 लोक एका पंक्तीला जेवत होते. ह्या पंक्तीमध्ये 1400 भूदेव होते. अग्निहोत्री याज्ञिकी परिपूर्ण 1400, प्रत्येकाला सोन्याचं ताट जेवायला होतं. पण एका महाराजांना रातांधळं होतं, प्रत्येकाला पर्णकुट्या होत्या, पर्णकुटीमध्ये ताट ठेवून द्यायचं. पंक्ती हवन झाल्याच्या नंतर आपोआपल्या पंक्ती असायच्या, त्या पंक्तीला जेवायला बसायचं, आपलं ताट विसरून पुन्हा भानोशीला ठेवून द्यायचंय. पण रातांधळा असल्यामुळं संध्याकाळच्या पंक्तीला बऱ्यापैकी त्याला कुठंतरी कण राहायचे, उंदीर यायचा, ते ताट खाली पाडायचा. बघता बघता ते ताट भग्न झालं आणि एके दिवशी ताट पडल्याच्या नंतर त्याचा कोपरा थोडा खुडला गेला. ताट यज्ञ आटपल्याच्या नंतर भांडारगृहात जमा केला, ताट नाव नोंद केली, त्या खजिनदाराकडे ताट जमा केलं, पण मोरडेला कोपरा महाराजांच्या पिशवीत त्याच्या घरी गेला. बळी किती अधिकारी होते पहा. भगवान श्रीकृष्ण परमात्मा आले, धर्मराजा, अर्जुन, नकुल, सहदेव, भीम ही सगळी बसलेली. भांडारगृहाच्या खजिनदारानं सांगितलं, आपल्याला सर जेवढी ताटं होती तेवढी ताटं महाराज लोकांनी जमा केली, पण एका ताटाचा कोपरा हरवलाय. हे ताट कोणाला दिलत? म्हणजे देवळालीच्या महाराजाला.
आमचे नाव अमोल देवा, राहुल देवा, राहुल देवाला ताट दिल तर म्हणले चला देवळालीला. देवळालीला आल्याच्या नंतर मग राहुल देवाला इथून नेलं हस्तिनापुरात, इंद्रप्रस्थात. भगवंताला बोलून घेतलं, म्हणले राहुल देवानं ते कोपरा त्यांच्या पिशवीत गेला काय? त्यांनी सांगितलं मला असा असा आजार होता, ताट खाली पडलेलं होतं, ताट तुम्हाला जमा केलं, पडल्यामुळं त्याचा कोपरा तुटला आणि अनावधानानं ताटाचा कोपरा माझ्यासोबत पिशवीत आलाय, तो काही मी विकला नाही, हात कोपरा तुमची तुम्हाला समर्पित. आता काही संबंध आहे का? तरी चंचल 5 पांडवापैकी एकाच्या तोंडातून एक सहज शब्द पडला, ज्या महाराजांनी चोरी करून परत केली पण शिक्षा काय द्यायची? मला वाटतंय पंढरपुरातल्या मालकाला सहन झालं नसावा. बळीचा पुरुषार्थ सांगतोय, बळीचा. देवानं सांगितलं अर्जुना धर्मा हा न्याय मला देता येत नाही. एक महात्मा आहे, श्रावण महिना चालू होता, एका ज्योतिर्लिंगावर एक महात्मा भेटेल, आपण त्या महात्म्याकडे जाऊ. ते राजा बळी होते. अर्जुन धर्माने नमस्कार केला. नमस्कार काय, आमच्याकडे यज्ञामध्ये महाराज लोकांना ताट जेवायला सोन्याची होती, पण एका महाराजांनी ताट जमा केलं, पण त्याचा कोपरा त्यांच्या पिशवीत गेलता, कोपरा परत केला, पण त्यांनी असं का केलं म्हणून त्यांना शिक्षा काय द्यायची? बळीनं उत्तर काय दिलं? ज्याच्या राज्यामध्ये महाराजाला पडलेल्या ताटाचा कोपरा सुद्धा राजा परत मागतो, त्या राजाला फाशी द्यायला पाहिजे. धर्मान मान खाली घातली की वरी केलीच नाही. भगवंतानं आलेल्या रस्त्यानं पांडवांना नेलं नाही, समोरच्या रस्त्यानं चाललं. पुढे एक पिवळा धमक पर्वत दिसत होता. बळीने एक यज्ञ केलता, त्या यज्ञामध्ये प्रत्येकाला पात्र जेवायला सोन्याची होती. मी अगोदर बोलून गेलो तुम्हाला. आणि जर कोणी अन्नदान केलं असेल तर त्याला पात्र फ्रीमध्ये होते. हे तिघ जण पाहिले की तीन गंठुडे बांधले, धर्माला, अर्जुनाला आणि कृष्ण परमात्म्याला. तिथल्या व्यक्तीने गंठुडे बांधले. तिथे गेल्याबरोबर आता अर्जुनाने विचारलं, महाराज या पात्राची किंमत काय? ते म्हणला किंमत विचारल्यावर हानते, किंमत विचारल्यावर हानते. नाही म्हणले मग सोन्याची पात्र आहेत. हो म्हणले, आमच्या राजाने सांगितलं जो कोणी अन्नदान करीन त्याला पात्र फुकट देत जा. भगवंताला अर्जुन म्हणले, देवा मारायचंच असेल तर तुझ्या हाताने हाणणारे यायच्या हाताने कशाला अपमान करतो? म्हणजे पांडवांच्या यज्ञातल्या थोड्याशा चुकीचा गर्वहरण बळीनं केला. इतके बळी उदार अंतकरणाचे होते. बळीचं फार मोठं औदार्य होतं.
बळीच्या पाठीमाग कर्णाची भूमिका आहे दानशूर. दानामध्ये कर्णाचा कोणी हात धरू शकत नाही. कर्णाची परीक्षा पाहण्यासाठी पंढरपुरातल्या मालकाने एका महाराजांचं रूप घेतलं. तशी 6 वेळेस परीक्षा झाली. एकदा भानुमतीचे दागिने काढून दिले ते कर्णानं. भानुमती ही दुर्योधनाची पत्नी होती आणि महाराजाच्या रूपामध्ये भगवान आले आणि सांगितलं अन्नसत्र करायचंय. आपण ज्या राजाच्या भाकरी खातो त्या राज्याचा सत्वहरण होऊ नये म्हणून भानुमतीला अलंकार मागितले आणि कर्णानं देऊन टाकली. भानुमती तनतन करीत घरी गेली आणि पतीला सांगितलं, मालक माझे दागिने कर्णाने रस्त्यात काढून मागितले, दिले. नशीब चांगलं, पुढच्याला द्रव्य पाहिजे होतं म्हणून तू हे दागिने दिले. तो जर म्हणला असता बाई पाहिजे तर तुला दिला असतं. कारण दुर्योधनाला माहित होतं कर्ण हा सात्विक आहे, दुराचारी नाही. एका व्यक्तीचा मुलगा मरण पावला. तो जावळाचा मुलगा होता, कमी वयाचा होता. आईचा संकल्प होता त्याचा अंत्यविधी करत असताना टाळूवर सोनं टाकून अंत्यविधी करावा, अशी पूर्वीच्या काळातली परंपरा होती. ज्याला दात आले त्याच्या तोंडात सोनं देत असतात. तुळशीचं पान देवा सोनं, ज्याला दात आले तो मृत्यू पावल्याच्या नंतर. पण दात यायच्या अगोदर जर मृत्यू पावला तर टाळूला सोनं लावून अंत्यविधी करत होते. असा पुराणाचा सिद्धांत गिरगावकराचा नाही, मान्य करा नका करा. मग चिमुकल्या वयात बालक मृत्यू पावलं, परिस्थिती नाजूक होती. मालकाला सांगितलं, मालक खड्डा खांदलेला आहे, अंत्यविधी करायची, पण सोन्याची आपल्याकडे कमतरता आहे. एक जणानं सांगितलं कौरव पांडवाचं युद्ध चालू आहे, तिथं बऱ्यापैकी मुकुट पडलेले आहेत. बाईनं सांगितलं मागणं हा धर्म आहे, मागणं हा धर्म आहे आणि उचलून आणणं ही चोरी आहे. आपण परमार्थिक आहोत, आपण कोणाचं उचलून आणणं चूक आहे. अशा वेळेला बाईचे मालक चतुर होते, त्यांच्या लक्षात होतं कर्ण नावाची व्यक्ती दानशूर आहे. आहे का कोणी दाता? युद्ध सुरू होताना दुदुंबी नावाचं वाद्य वाजत असते. युद्ध सुरू होत असताना आपोआपला शंख वाजत असतो. देवदत्त पांचजन्य हे शंख होते. देव युद्ध सुरू होत असताना शिंग फुकीत होते आणि युद्ध बंद होत असताना कोणतं वाद्य वाजित असते हे सांगता येईल का एखाद्याला? मी उद्याच्या दिवसापुरतं ठेवतो, उद्या सांगेन. तोपर्यंत रात्रभरात विचार करा. ज्यानं जास्त भागवत ऐकली त्यानं सांगा.
युद्ध सुरुवातीला दुदुंबी नावाचं वाद्य कशाला म्हणतात? दुदुंबी नावाचं वाद्य जिथं युद्ध करतात तिथं माणसाच्या परसानं 3.5 परस खड्डा करतात. त्या खड्ड्याला वरी लोखंडाची तिवई लावतात, जनावराचं रंगवलेलं चामडं त्याच्यावर ताणवतात आणि हे वाद्य मृत बैलाच्या शेपटीनं वाजवतात. दुदुंबी नावाच्या वाद्याचा आवाज आल्याबरोबर वयस्कर माणसाचं रक्त सुद्धा सळसळ करते. म्हणून हे दुदुंबी नावाचं वाद्य रणात वाजवलं जातं. शिंग शंख, एरवीचे जे शंख वाजवले जातात ते मंदिरात वाजवले जातात. युद्धाचे शंख वेगळे होते, देवाचा शंख वेगळा, अर्जुनाचा वेगळा, ध्रुवाच्या गालाला लावला होता तो शंख वेगळा. त्या शंखाला विशिष्ट प्रकारचं नाव आहे. भगवान विष्णून त्याच्या गालाला शंख लावला ध्रुव महाराजांच्या, त्यावेळेला दृष्टी उघडली होती. त्याही शंखाचं विशिष्ट प्रकारचं नाव आहे. आपण भंगिऱ्यांची नावं डोक्यात ठेवतो, ज्याची गरज नाही ते नाटकातल्या सिनेमातल्या वात्रटांची नावं आपण ध्यानात ठेवतो. आपल्या धर्मामध्ये आपण जी नावं लक्षात ठेवल्यावर आपण आपल्या नातवांना, पंतूला, मुलांना सांगू अशी नावं आपण डोक्यात ठेवत नाही. आपल्याला गरदा डोक्यावर घ्यायची सवय लागली. तुम्हाला एक माहिती आहे का, मस्ताड्याला बैल उकांडा उकरीत असतो, इतकं तर कळतंय ना? अलीकडे कोपऱ्यात सगळं शेण टाकलं जातं गोशाळेवर, आणि मग एखादं मस्तारडेलं गोर शिंगानं शिंग ते वाळलेलं उकरीत आणि सगळा पाठीवर गरजा घेते. तशी आपल्यामध्ये एक बैलासारखी मस्तारडेली शक्ती आलेली आहे. आपण अनावश्यक डोक्यात ठेवतो आणि ओरिजिनल गहाळ करून टाकतो. एखाद्या कीर्तनकाराने जर अभंगाला धरून कीर्तन केलं असेल तर तो अभंग 10 वर्षाच्या नंतर तरी लक्षात राहावा, याला म्हणते श्रोता. काय गाणं म्हणलं होतं राव त्यानं, कोणतं तामक ते लक्षात राहते, ते लक्षात राहते. चला, कर्ण धारातीर्थी पडलेल्या, युद्ध बंद झालेले, कर्णाच्या डोकं सारथ्याच्या मांडीवर आहे. दाता हा शब्द ऐकल्याबरोबर कर्णाने डोळे उघडे आणि सारथ्याला सांगितलं, का रे, आई वडील जितकं मुलावर प्रेम करतात तितकं मी तुझ्यावर केलं असेल तर तुला माझी शपथ आहे, त्याला इथपर्यंत आमंत्रित कर. आवाज दिला, कोण या? काय काय काही नाही म्हणे, कर्ण महाराजांकडे आलतो. सारथ्यानं सांगितलं, हे कर्ण आहेत. पळसाच्या फुलासारखं लालबुंद शरीर कर्णाचं झालेलं आहे, डोकं मांडीवर घेतलेलं आहे. पुढच्या व्यक्तीने सांगितलं, येतो मी. का? मी मागण्यासाठी आलतो, मुलगा मृत्यू पावला, त्याच्या टाळूवर सोनं झाकायचंय. कर्णाच्या माळा तुटलेल्या होत्या, बोटं तुटल्यामुळे मुद्रिका तुटल्या होत्या, कर्णाकडे सुवर्ण दान करण्यासाठी काही नव्हतं, पण कर्मनो गहनो गती, कर्णाचे दात सोन्याचे होते, बसविलेले नव्हते.
बशिलेले नव्हते, कर्णाला दात सोन्याचे होते. अशा वेळेला कर्णाने आपल्या सारथ्याला सांगितलं, एक काम कर, मरता मरता दान करण्याचा योग आलाय. विटेवरच्या मालकाचं स्तवन केलं, द्वारकाधीश श्रीकृष्ण परमात्म्याचं स्तवन केलं, देवा जाता जाता दान करण्याचा योग आहे रे, मला काही बुद्धी दे. बुद्धी सुचली आणि सारथ्याला सांगितलं, एकच काम करतो, आई लेकरावर प्रेम करते, इतकं प्रेम जर मी तुझ्यावर केलं असेल तर या सात्विक वात्सल्य स्वरूप पितृस्वरूप मालकाची तुला शपथ आहे, भातोड्यातला तीर काढ आणि माझे दात पाड. कसे पाडा वाटतील हो? पण शपथमध्ये बंदिस्त केलं आणि कर्णाच्या तोंडात तिवई घातली आणि कडेल दिशी दात पाडले. हात अलीकडे वढला आणि तोंडातले दोन्ही दात सोन्याच्या हातावर थुंकले. पण पुढचा व्यक्ती इतका अधिकारी होता, अशुद्ध हा तिरहस्यतीम नैवम दाता. अशुद्ध म्हणजे रक्त, रक्त लागलेलं द्रव्य महाराजानं घेऊ नये. वेळ एक मिनिटभर शिल्लक आहे आयुष्य संपायला, फक्त एक मिनिटभर. कर्णाने लक्षात घेतलं, जाता जाता मरता मरता एका महात्म्याला, एका महाराजाला सोनदान करण्याची संधी आली, पण बेटा रक्त या दाताला लागले. 5-4 सेकंदात युक्तिवाद केला आणि शूर मरताना रडत नसतो महाराज, मरताना शूर कधी रडत नसतो, पण कर्णाने रडायचं काम केलं ते मरणाला भिवून नाही, या सोन्याला लागलेलं रक्त धुण्यासाठी. डोळ्यातल्या पाण्याने कर्णाने दात धुतले, पिवळे धमक दात झाले ना आवाज दिला, महाराज घ्या सोनं. त्या साधूने कर्णाच्या हाताखाली हात घातला आणि कर्णाने ते सोनं साधूच्या हातावर टाकलं. काय दान असेल हो? दानशूर कर्ण, दानशूर बळी ही व्याख्या आहे. तुम्हाला एक सांगू का, महाभारतामध्ये खोटं बोलायची वेळ येईल म्हणून विदुर काका हस्तिनापूरच्या बाहेर झोपडं बांधून राहिले. या खुर्ची करता पंढरपुरातल्या मालकाने धर्माला खोटं बोलायला लावलं. वदविले मुखे नारायणे धर्मान अंगुष्ठ त्या कर्मासाठी गेला. जीव गेला तरी हरकत नाही, पण कर्ण खोटं बोलला नाही. सत्य बोले मुखे दुखवे अनेकाच्या दुखे, हीच विष्णूची महापूजा ना अनुभव नाही तुझ्या. कर्ण हा कौरवाच्या पक्षात होता, भगवंताच्या लक्षात होता, जिकून कर्ण तिकून जय. कारण पंढरपुरातल्या मालकानं तिकडच्या पक्षातली 4 माणसं पाप करून मारली आणि या चारीचंही पाप पंढरपुरातल्या मालकाने फेडलं.
दुर्योधना तसा मरत नव्हता. दुर्योधनाला मारण्यासाठी पंढरपुरातल्या मालकांनी सुदामा नावाच्या माळ्याचं रूप घेतलं, फुलाची हारं घेतली, दुर्योधनाच्या मांडीपासून बेंबीपर्यंत गुंडाळली आणि आई पुढे नग्न उभा राहिला दुर्योधन. विचारलं, आई मी अंगावर कपडे नाहीत, कपडे नाहीत नाहीत. फुलाला कपडे कसे म्हणता येतील? फुलं जे ज्या दोऱ्यात ओले होते तो दोरा नव्हता, तो दोरा होता दर्भाच्या काड्या, ओल्या मोळ. पितराच्या दिवशी तुम्ही कापून आणता देवा, गंगेच्या कडीचा मोळ, तो मोळ. माझी शपथ, तुझी शपथ, कपडे नाही. डोळे उघडले तर मांडीपासून नखापर्यंत वज्राचा, बेंबीपासून शेंडीपर्यंत वज्राचा, तर मांडीपासून बेंबीपर्यंत हाडामासाचा. कोण भेटलं होतं? सुदामा माळी भेटला होता. माळी नव्हतं, द्वारकेतलं काळं होतं. शाप दिला, 5 सांभाळतोस, 100 मारतोस, एकही वाचणार नाही. 100ला 100, 56 कोटी यादव वज्र जर सोडून दिला तर सगळे मृत्यू पावले. वज्र एकटेच वाचले का? सुदाम देवाचे पोहे खाल भेटले होते, एका वारकऱ्याचे पोहे. मी दुपारीच रात्रीच सांगितलं ते प्रकरण. बाकी सगळे मेले, केलेल्या पापाचं प्रायश्चित्त. पण देव म्हणला माझं काही जरी झालं तरी हरकत नाही, पण भजन करणारे मरता कामा नये. इतका मात्र पंढरपुरातला मालक ठाम होता. भीष्माचार्याला मारण्यासाठी पंढरपुरातल्या मालकाने लुगडं नेसलं, शिखंडी झाला. होऊ शकते का कोणी शिखंडी? मग भीष्माचार्य द्रोणाचार्याला मारण्यासाठी भीमाला धर्माला खोटं बोलायला लावलं, द्रोणाचार्याचं शरीर शिबिरात ठेवलं, आत्मा घेऊन द्रोणाचार्य वरी गेले, यमाच्या कडेल दिशी कानात आणली. माझा मुलगा मारतो नाही म्हणे, अमर आहे. अश्वत्थामा नावाचा कुंजर मारला. खाली आले तोपर्यंत धृतद्युम्नाला सांगून द्रोणाचार्याच्या शरीराचे तुकडे केले आणि युद्धभूमीत फेकून दिलं. द्रोणाचार्याला असं मारलं. कर्ण कसा मारला पहा. कर्णाला त्याच्या आईने दिलं. एक शपथ पुरावा आहे. कुंती सांगती देवाला, कर्ण तो पांडव रे पहिला. शपथ नाही म्हणतायत, वेगळ्या प्रतीतला अभंग आहे. दुर्वासाच्या कृपादाने 5 मंत्र दिधले त्याने. मंत्र सूर्याचा जपला कर्ण तो पांडव रे पहिला. सूर्याचा जपला कर्ण तो पांडव रे पहिला. कुंती सांगती देवाला, कर्ण तो पांडव रे पहिला, कर्ण तो पांडव रे पहिला. 5 मंत्र दिले ते दुर्वासाने. चालणार आहे नाही म्हणलं. आज कळालं मी क्षत्रियाचा पुत्र आहे. आई, मी जर कौरवाला खोटं बोलून तुमच्या पक्षात आलो तर तुमच्या पक्षाचा रास होईल, ते 5 आणि मी साही मरू, तुझी कुशी रिकामी होईल.
पण मला कौरवाच्या बाजूने लढू दे, कौरव जर हरले तर मी मरेल, मी जरी मृत्यू पावलं तर तुला 5 जिवंत आहेत, आणि पांडव मृत्यू पावले आणि कौरव जिंकले तर मी जिवंत आहे. कोण्याही बाजूने तुझ्याच बकेटात चेंडू आहे. नाही खोटं बोलणार. म्हणून कर्ण मृत्यू पावल्यावर अर्जुन हसत होता आणि कृष्ण रडत होते. वरी बसलेल्या संन्याशाने विचारलं, दोघांना मिळून मारला, एक रडतंय एक हसतंय, कारण काय? अर्जुनानं सांगितलं मा शत्रू गेला याच्याकरता हसतोय, आणि देवानं सांगितलं इमानदार भक्त मेला याच्याकरता रडतोय. अर्जुनाला काय माहित होतं माझा भाऊ आहे म्हणून? आईला सांगितलं होतं सांगू नकोस, युद्ध करताना अडचण येईल, सांगू नकोस म्हणे. एवढ्या उदाहरण कर्णाला मारण्यासाठी पंढरपुरातल्या मालकाने महाराजाचं रूप घेतलं, पूजा करायला बसला त्यावेळेला कवच कुंडल मागून घेतले, प्राण द्याला. हो, कवच कुंडल देणं म्हणजे प्राण देणे. म्हणून आज त्या लोकांची नावं निघल्या जातात. आपण गेल्यावर आपले पोरं सुद्धा फोटो घरात लावत नाहीत, म्हणजे इतके आपण खराब वागतो. चला, वामन अवतार, मत्स्य अवतार, राम अवतार, विस्तृत प्रकारचा थोडा थोडा श्रीमद भागवतात प्रत्येक अवताराचं चरित्र आहे. दशमस्कंदात भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं चरित्र. वेळ झाला का? हा हा, बर बर बर, सरपंच आहेत ना. बर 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 बर, वाडी तो काय ताण घेऊ नका. उद्या पण मी म्हणलं तसं ऐका, उद्या 10ला कथा सुरू होईल आणि कथा आटपल्यावर पंगत होईल, म्हणजे सगळ्यांना प्रसाद मिळेल. उद्याच्या पंक्तीवाल्यानं थोडंसं अन्न शिल्लक करा, ही हात जोडून विनंती. कारण रोज अगोदर जेवण होतंय, काही काही कथा ऐकणारे तसेच जातात. उद्या मात्र हो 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 ते पण करू. हो चालतंय. मला राहुल देवा आठवण करून द्या रोज एक. मला सकाळी अतुलजीनं चित्र दाखवलं वामन भाऊंचं. अहो पेननं ब्रशनं कोणाला काढता येईल खाडे सर? रांगोळीनं काढणं इतकं सोपं आहे का? मी जशी मध्ये मूर्ती पाहिली, काल मूर्ती पाहिली, जशास तसं चित्र सद्गुरू वामन भाऊंचं काढलं. त्या रांगोळी काढणाऱ्या व्यक्तीचा इथे आरतीच्या अगोदर सन्मान होईल.